श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळतर्फे केतनभाई शहा यांचा मागील वर्षी भारतीय जैन संघटनेच्या राज्याध्यक्षपदी व कौटुंबिक न्यायालयाच्या जिल्हाध्यक्षपदी तसेच राज्य शासनातर्फे प्राणी कल्याण मंडळ, प्राणी क्लेश प्रतिबंधित समिती, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स मुंबईच्या सिव्हिल एव्हिएशन समितीच्या को चेअरमनपदी आणि अशा विविध संस्था व संघटनेच्या पदी निवड आणि नेमणूक झाल्याबद्दल, तसेच पूरग्रस्त भागात जाऊन धान्याचे किट, मुक्या जनावरांसाठी चारा देण्याची सेवा दिल्याबद्दल, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाची विमानसेवा सुरू करण्याबाबत मागील 5 वर्षांपासून सर्वांना सोबत घेऊन जे प्रयत्न आणि आंदोलने केली, तसेच बंदुकीच्या धमकीला देखील न घाबरता कोणत्याही राजकीय पक्षांचा पाठिंबा नसताना विमानसेवा सुरू करून दाखवल्याबद्दल विशेष सन्मान चिन्ह देऊन समाजाचे अध्यक्ष मुकेश मेहता यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर गुजराती समाजाचे उपाध्यक्ष मणिकांत दंड, सचिव जयेश पटेल, सहसचिव संदीप जव्हेरी, खजिनदार चिमण पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राजीव मोहोळकर यांच्या जुन्या गाण्याच्या संगीत संध्येने झाली. या वर्षाभिनंदन कार्यक्रमात 350 पेक्षा जास्त गुजराती समाज सदस्य व बंधू भगिनी उपस्थित होते. विशेष केतनभाई शहा यांचे वडील स्वर्गवासी महेंद्रभाई शहा यांनी या संस्थेमध्ये विविध पदांवर 54 वर्षे सेवा दिली आहे. आभार प्रदर्शन संदीप जव्हेरी यांनी केले.